राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हम्म, झाला देशव्यापी आकांत, अजून का न ये भगवंत, अन्नाविन मरती सारे. लय वाईट आहे अवस्था, एवढी माई वाईट आहे की गरीब अजून गरीब होत चाललंय आणि भगवंत अजून काय येईना, येईल पण काळजी करू नका. आजची जी स्टोरी आहे ह्या स्टोरीतून तुम्हाला म्हणजे जगा थोडीशी वेगळी आणि वेगळी स्टोरी असली की आपल्याला सांगायला मूड येतो, हा असा विषय. आज तुम्हाला मोकळ्या मनाने खरा काय विषय असतो कायदा समजून थोडा मिळणार ह्याच्यात आणि वासना पण समजून मिळणार आहे. विषय असा आहे, तुम्हाला सांगतो. आपण सांगायचं म्हणलं ना सगळं कसं ए टू झेड. पंचवीस वर्षाची अर्चना भोसले ज्यावेळेस गुन्हा घडला होता त्यावेळेचा विषय हा. पण ही अर्चना भोसले ज्यावेळेस कॉलेजला होती, करोनानंतरचा पिरियड संपून गेला होता, एकवीस बा बावीस साधारण साल असेल, शाळा कॉलेज चालू झाली, कोर्ट चालू झालं, सगळी दुनिया पूर्वपदावर आली. ही जी पोरगी बारावीला जायची त्या पोरीने तिचा विषय थोडा वेगळा होता. म्हणजे असतात काही, म्हणजे शंभरातून एखाद तरी अशी असतीच, तुम्हाला सांगतो की तिला तिचं जी वासना आहे त्या पोरीला काय कंट्रोल होईना, बरं लग्न नाही काय नाही काय नाही. मग एक गोंडस नाव असतं, मोबाईल हातात घेतला की गाणी बिनी यातून ते प्रेम प्रियकर अमकं तमकं स्टेप बाय स्टेप जातात बरं का पोरी ह्या. हां, त्यातून ती पोरगी म्हणलं की तिच्याकडे दहा नजरा वळून बघणारे असतातच, पण त्यांना प्रतिसाद द्यायचा का त्यांना वाण काढायची ही पोरीच्या हातात आहे ना. पण तिने तिकडून लाईन मारलं की इकडून स्माईल केलं की वाटोळं झालं बा. हा, त्यांना माहिती आहे सर, स्माईल केली हसली की फसली, ही बी हसली फसली, पण कोणाच्या प्रेमात फसली? प्रवीण लोखंडे नावाच्या वर्गातलाच पोरगा. बरं असून त्या तसं बी आपली काय अडचण नाही. एक ते जुन्या माणसाचे म्हणे बा त्यांनी प्रेम केलं तिने प्रेम केलं, आपल्या बापाचं काय गेलं काय गेलं तेच ते पण सांगतो. हे जे प्रेम आहे त्यांचं, हे प्रेम अगदी गुलाब पुष्प असतं, त्याच्यावर जे दव असतं तितकं सुंदर, तितकं प्रामाणिक किंवा तितकं पुण्यवान नव्हतं. हे प्रेम थोडं असं मेडिकलमधून कंडोम घेणे, भेटायला जाणे, मग तास ऑफ करून कुठंतरी संडास बिंडाच्या बाथरूमच्या साईडला येऊन थोडं दोन चार पटापटा मुखं घेणे, अशा प्रकारचं कॉलेजचं प्रेम बऱ्याच ठिकाणी असतं. कुणी जर शिपाईने बघितलं काय त्यालाही पार्टी देणे डोक्याला ताण नाही. ही चाललंय समाजात, चलून द्या.
पोरगीला शरीर सुखा, तिला वाटलं बरं ठीक आहे, टोपी खाली दडले काय, टोपी खाली दडले काय, एकदा वागावा. पण टोपी खाली दडले काय हे लक्षात आल्यानंतर तिला माहीत नव्हतं की आपलं जे शरीर आहे त्याचं ॲडॅप्ट होतं, म्हणजे ते शरीराला त्याची सवय लागते. आणि ही फार भयानक असते लग्नाच्या आधी. आणि तो काळ असा असतो की समजा नवी गाडी असली, तुम्हाला सांगतो, नवी गाडी काय करते, तुम्ही पाचशे किलो जास्त टाका त्याच्यात, कानाकान उचलणार ती का माहिती आहे का, इंजिन नवं, चॅशी नवी, हौदा नवा, घेरसुद्धा नवा, असं असतं ती. उगं गाडी जुनी झाली थोडं जा जपून चालवायचं, तुम्हाला माहिती आहे, नवी तर घोटाळा होत नाही. त्यामुळं नवी एअरबॅग तर नुसता पाय ठेवूस तर वारकी ठिसकुनी आवाज मारतात. अशा प्रकारची हिची गाडी त्याचा लोड घेऊन चालायला लागली. बरं चालून द्या, त्यात बी आपल्याला काय घेणं देणं नाही. पण यांच्या दोघांच्या नशिबात काय लिहिलेलं होतं हे यांनाही कळत नव्हतं. एकमेकाच्या वासनेच्या डोहात एवढे बुडून गेले की कळलंच नाही दोन शरीर आणि एक जीव ते कवा झाले, कळून द्या. पण जसे ते एक जीव झाले तशी कुठून तरी कुठून तरी आईबापापर्यंत खबर लागली. म्हणले पोरगी तर किसिंग करायला लागली, बरं करून द्या करून द्या. त्यांनी त्या पोरीच्या त्या अर्चनाच्या बापाने त्या बायकोला म्हणला, रंजे तूच मायाबरोबर पळून येऊन लग्न केलं, त्यामुळे तुझी अवलाद तशीच राहणार. हा त्याबद्दल वाद नाही माझं काय, माझं गा बाहेर निघणं मुश्किल होईल, त्यापेक्षा तू एक काम कर, हिच्यासाठी स्थळ बघायला पाहिजे. हा आणि पाहुण्यातलाच नवरदेव वाटला त्यांनी, तो नवरदेवाचं नाव आहे रवी. आता ही अर्चनाचं झालं भोसले आडनाव, रवीचं नाव भोसले होतं, जाऊन द्या. हा जो रवी आहे ना तुळरास माणूस लय भारी, आणि त्याचा जो व्यवसाय तो त्याच्यापेक्षा भारी. ग्रामीण भागातील तरुणांनी अशा प्रकारचा व्यवसाय करायला काहीच अडचण नाही. कसं सांगतो तुम्हाला, तो दुकानदार होता आणि तीन चार गाळं लाईनीत भाड्याने घेतलं होतं. पण तो काय करायचा, कृषी उपयोगी त्याच्या इथं त्या दुकानामध्ये आपले हुसाची फुटबॉलची नटबोल्ट लागू, स्टार्टर लागू, मोटरा लागू, त्याच्यानंतर क्लिपा लागू, पाईप लागू, सिलेचन लागू, तुमचं औषधं लागू, कुठल्या प्रकारची खतं लागू, अशा प्रकारचं कृषी सेवा म्हणून दुकान. आता ही काय बारीक नसतं, चांगले अठरा वीस लाखाची इन्व्हेस्टमेंट त्यांनी त्या ठिकाणी केलेली. लाख लाख रुपयाच्या दहा गाया घेऊन दहा लाखात फक्त शेण मा खाली राहणाऱ्या धंद्याऐवजी, दुधाच्या धंद्याऐवजी हे कधी चांगलं. दुधाचा धंदा एकच नंबर आहे. दुधाचा नंबर धंदा जो करीन त्याचे पार गुडघं उघडून जातात, पण त्याला दूध पन्नास पंचावन्न रुपयाचा बाजार पाहिजे. काही कातसुद्धा राहत नाही, शेण राहते आता फक्त सध्या. लय अवघड परिस्थिती आहे ही जी परिस्थिती, आणि ही बदलणार नाही बरं का, कुठल्याही सरकारला कोणी येऊन द्या, जाणून बुजून दाबलेला धंदा आहे हा, करू नका. येऊ येऊन द्या गुजरात दूध आमच्या बोकडे, आम्हाला काही म्हणणं नाही, अजिबात धंदा करू नका आणि त्यासाठी कर्ज करून घेऊ नका, दुसरा कुठं डोकं लावा. महत्त्वाचा विषय येतो परत. कृषी उपयोगी चांगला चालायचं, मितभाषी पोरगा चांगलं चाललं, ही अवलाद पडली गाड्यात त्याच्या अर्चना भोसले. बरं पडा नका पडला, पहिली चूक अर्चनाची ती काय झाली, लग्न झालं, होम पेटावला, सगळं झालं, बापाने दोन चार लाख घालवलं, द्यायचं ना प्रियकराचा त्या प्रवीण लोखंडाचा विषय सोडून द्यायला पाहिजे का नाही? म्हणजे नाही का, फार फार तर बुवा नवऱ्याला कळणार म्हणून पहिल्या रात्री जास्त हा लय त्रास नको नकोच नको, काही नवरदेवाला काहीच कळत नाही तुम्हाला सांगतो, पण विषय त्रास ते विषय सोडून द्यायला पाहिजे आता माझं स्पष्ट मत आहे. मग डबल डेकर बस, वर एक कप्पा खाली एक कप्पा. मुंबईत गेलो तुम्हाला तो प्रकार लय आवडला तुम्हाला, इकडे बघायला मिळत नाही कुठं गावाकडं. आणि वरच्या ह्याच्या आम्हाला जायचं होतं सी एस टीला उतरल्यावर चार पाच मिनटातच मंत्रालय येतं. मी वर्षाचा वर जाऊन बसलो, एक दिवस नुसतं मुंबईत फिरतो वर बसून, लय भारी वाटतंय तुम्हाला, केव्हा तरी बघा तुम्ही, लय मस्त आहे मुंबई तशी. गुजरातला नाही गेली म्हणजे बरोबर होईल, आपले आपलीच मुंबई येते महाराष्ट्राची, जाऊ द्या बरोबर. आता विषय असा आहे, ही डबल डेकर बस चालू झाली. मग विषय असा आहे की हा जो रवी भोसले नवरा आहे, त्याच्या घरी सासू आहे, सासरा आहे, दीर आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेजार पाजारी आहे, बांगला आहे चांगला. मग इथं काय याचं काय आता आता कंडोमचा वापरच नाही, पाकिट तशीच पडून वापरच नाही त्याचा त्या प्रियकराबरोबर. मग हिने डोकं लावलं, म्हणली सायलेन्स दमानी कोण काय होईन कसं होईन, बाया सापडून अमकं होईन तमकं होईन. गुप्त आणि सुप्त पद्धतीने काही काळ निघून गेला. तवर बंद होतं बरं का बारा महिने. शी गरोदर राहिली. आता सातव्या महिन्यात डिलिव्हरीला, सहाव्या महिन्यातच माहेरी की जुनं सामान आले म्हणलं यांनी भेटायला सुरुवात केली. बरं होऊन द्या, बाळतीन झाली, सव्वा महिन्यात काय आणली नाही, राहून द्या दोन महिने बाबा, बाळ बाळांतीन चांगली राहते जरा सुटावडा बिटावडा खाऊन तिथंच राहिली माहेरीत आपल्या. त्यांनी आपलं चालू आपल्या वळीवर नांगरायला सुरुवात केलं परत. मग असं आहे बघा ही दुनियाचं, आपण काय करतोय काय नाही करत बा आपल्या आईबापाची इज्जत आहे. ही वासनेच्या आहारी इतकी बुडाली होती की हिला त्या नवऱ्यापेक्षा तो सुखी म्हणजे चांगला वाटायचा. काय असेल ती ती प्रियकर प्रेमी प्रियकर हे शब्द असल्या माणसाला घेतले नाही पाहिजेत, तो ठोकेकर म्हणला पाहिजे, असा प्रकार तो काय उपयोग नाही त्याचा. आणि याच्यात गुन्हा दडलेला आहे, काय होतं आणि कसं होतं बघू आपण आता. आता ह्यांचं एवढं लफडं चाललं होतं की नवऱ्याला विश्वासघात करीत होती, सगळं कर चाललं होतं, हे कोणी बघत नव्हतं, पण वरचं आहे बरं का, ती बघत होती, तिचं नाव आहे नियती, हे नियतीत लक्ष होतं ना. आता ज्यांची लफडी त्यांच्यावर पण आहे, जरी अंधार असला तरी, जरी तुम्ही ती कुत्र्याला बोंबील टाकत असला तरी आहे. काही काळ परत गेला, दुसरं पोरगं झालं, दोन मुलं झाली बा त्याला. हिचं वय झाले पंचवीस, त्याचं वय झाले तीस. ही आपला धंदा पाणी, ही घरी येईल प्रियकर भेटायला, त्याच्याशी भेट मिळावी, लॉजला जातं यावं. आणि माहेरला काय कोण बंदी नसते, माहेरला गेली की कुठे गेली काय गेली, मैत्रीण गेली इकडे तिकडे, जायचे लॉजला. महिन्यात दोनदा बाई माहेर जायला लागली. आता ही प्रमाण वाढले, आता ही नियती संकेत देते बरं का एक आधी, त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे माणसांनी, पण नाही लोकांना कळत.
महिना दोन महिन्याचा कालावधी निघून गेला की ते नवऱ्याचा मला पंधरा दिवसालाच काय करते बा माहेराला. बरं तिच्या फोन लावला, गपचिप गपचिप कवा तरी बोलती, कधीतरी मॅसेज टुंकुनी वाजतोय. आता ते टुंकुनी मॅसेज नव्हता वाज वाजत, ते आत्मा त्या ह्याचा नियतीचा संदेश होता तो. उरका संपवा, आता तरी संपवा, थांबा थांबा, कुणी लक्षात घेत नाही. शनी कार्यक्रम लावला परफेक्ट, त्याला कुठून तरी फिल्डिंग लावली. म्हणलं अमके अमके कुणीतरी बघतच लॉजवर, जरी पट्टी बांधून फक्त डोळं मोकळं असलं ना तरी होतोच विषय. आईला पासिंग अमक्या तमकीच आहे, गाडी तर तमक्या तमक्याची आहे, ही तर आरचीच दिसती बा. वाटलं झालं. अर्चनाबाई तिथं त्यांनी बघितलं, त्यांनी काय सांगितलं नाही, त्यांनी फक्त नवऱ्याला लिखी आयला तुझी बायकोचा असा विषय आहे बा अमक्या अमक्या बरं. आता हा जो लोखंडे आहे, प्रवीण लोखंडे आहे, ह्याचा बिझनेस लय भारी वाटतो तुम्हाला सांगतो. तो काय करायचा, ते दहा पाच पोराचा खर्च करायचा, एका आमदाराच्या बगल्याला राहायचा आणि त्याच्या मा ह्याच्यातून कुठल्याही रस्त्याचं जर डांबरीकरण करायचं असेल, वाड्या वस्त्यांची कच्चं रस्तं, तर तो रस्ता नियमानुसार दोनदा खडीकरण व्हावा लागतो. हा फक्त खडीकरणाची कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा, इकडून इकडून जेसीबीने उकरायचं, खडी टाकायची, चिपून द्यायचं रोलरनी, द्या पैसे. काय त्यात वाटणं बिटणं बऱ्याच लहान जास्त तुम्हाला सगळं सांगत नाही आता. त्याच्यामुळे त्याकडे पैसा, मग ती गॉगलन, ती गाडीन, ती सेंटन, हिन तीन जॅकी पॅकी आणि ही आरची, वाटूळ झालं फार. ह्यांनी सुद्धा तिचं लग्न झालं म्हणल्या विषय सोडून द्यायला पाहिजे होता, ह्यांनी सुद्धा विषय लावून धरला, तिने विषय लावून धरला आणि त्या नवऱ्याला हे कळल्यानंतर त्यांनी दोन चार कांठाळीत मारल्या, शिव्या द्यायला सुरुवात केली आणि माहेर बंद करून टाकलं. सगळ्यात बेस्ट माहेर झालं बंद. आता तिकडं हे तडफडायला लागला, तिकडं तडफडायला लागला. याचं लग्न झालं होतं बघा तरी ती पाहिजे, तिचं लग्न झालं होतं दोन सोन्यासारखी लेकरं तरी हा पाहिजे. ह्याच्यात गुन्हा दडलेला असतो, ह्याच्यात मर्डर दडलेला असतो, याच्यात रक्ताच्या चिळकांड्या दडलेल्या असतात, कोण जाईन सांगता येत नाही, कुणी जाऊ शकतं. नियतीवरून बघत असती. काय शॉर्ट होतं ती फक्त कारण मागत होती, इथं काय कारण झालं बघू आपण. ती सगळं जी तुटातुटी झाली की यांनी काय केलं, आता म मोबाईल हे करता येतं, बऱ्याच जणांना ही गोष्टही माहीत नाही, बायांना तर पोरींना तर नाहीच माहिती की तुमच्या मोबाईलमध्ये कुणाचे इन्कमिंग येतात, काय बोललं हे कळत नाही, इन्कमिंग कुणाचे येतात, तुम्ही ते किती मिनटं बोललाय हे नवऱ्याला फोनवर कळू शकतं, ध्यानात ठेवा. फक्त एक ही मॅसेज करून एक ॲप आहे त्याचे ओ टी पी घेतला की कळतं, असं समजू नका. आणि जर नवऱ्याने तो मला उद्या निघरून पण त्याने गळा दाबून कशी हत्या केली तर मला दोष देऊ नका. हां, लय अवघड जग चाललं आहे आणि डी टेक्नॉलॉजी कुठं वाढली त्याच्याबरोबर ते तिला फॉलो करायची का नाही, तुमचा करेक्ट कार्यक्रम होणार. हां, हिथं त्याने बघितलं, म्हणलं ते अजून संपर्कात आहे, बरं. मग ह्या दोघांनी प्लॅनिंग केला, म्हणले आर्चिनीन ह्या प्रवीण लोखंडेनी, म्हणले झिरो मिनटात झिरो मिनटात काटा काढीन आपली वरपर्यंत ओळख आहे, आमदारापर्यंत ओळख आहे, अमकं आहे तमकं आहे, पैसा आहे पाणी आहे. बाईने हा म्हणावं का नाही म्हणा, पोरं बारीक बारीक आहे.
जाऊन दे गाडी चक्क नवऱ्याला. ती ती ब्राह्मणाला दक्षि दिली, दक्षिणा दिली, या सात फेरे घेतल्यात, सगळं गाव जिलाबी खाऊन गेले. बघा जाऊन दे गाडी नवऱ्याची बरी जरा आहे का आता. ती तिकडं पाय पायी किती एकसानी पायप कापू कापू त्याला तपासच नाही आपला कार्यक्रम झालेला करेक्ट. संध्याकाळी त्यांनी बॅग भरली, शिल्लक काय दुकान ठेवत नाही, दुकानं फुटतात म्हणून बॅग भरली. ती बॅग ॲक्टिवाच्या मध्ये मांडली, घराकडे निघाला. घर रानच्या वस्तीला बंगलं शेतीत बांधलेलं, दीड दोन किलोमीटरचं अंतर, दीड किलोमीटर हा टाक्या टपून प्रियकर प्रवीण लोखंडे, त्याच्या जोडीदार अजून एक त्याच्या रोटी पंटर लय असतात तशी, त्याला काय करायला नाही, भरपूर कार्यकर्ते रोटी पंटर. त्याला घेतला दोघांनी, त्याला गाडीवरून पाल धक्का देऊन खाली पाडलं, तोंड बांधलेली होती, इकडं मागं बाग अलीकडे कोणी अंधार होता आणि आठ साडेआठची वेळ. दोन सूर्यांनी सपासप वार करून त्याची हत्या केली, गळा कापला, सूर्यांनी हत्या केली बरं का. त्या मुलाचा काही दोष नाही, असे अनेक पुरुष मारला तुम्हाला सांगतो ह्या भिकारचोट बायांनी. हां, मग तुला एवढं ही येतं ते देणं सोडून परपंच, ते मायार नको काय नको, तुझं आहे ना ठोक्या ठोकला मानत ए मला तू एक खी दे, फ्लॅट घेऊन दे राहायला, माझ्या नाव पैसे टाक, मी सगळ्या गटच पडतो तुझ्या पैसे राहते. काय कोणाला मारायची कारण आहे का? कारण आई बापा काय घरात घेणार नाही असले आवलात, सोडून आले म्हणल्यावर पळून गेले म्हणल्यावर तू सेपरेट राहा, तुझं नशीब तू असं कायला मारते कोणाला तू? हिने मारला, मारू द्या, ते पण वर वर नोटीस झालं मारला. आता बघा तासाभरात अर्ध्या तासातच ते तिथून पळून गेले की कोणतरी गाडी आली, कोणतरी बघितलं, अरे म्हणले बुवा रविभाऊ पाटला, म्हणले रविभाऊ मारले कोणतरी. गावगोळा झाला, पोलीस स्टेशन आलं, त्या ठिकाणी पहिल्यांदा पंचनामा झाला. पंचनाम्याचा विषय असा आहे, आता इथं तुम्हाला कायदा समजून घ्या. पंचनाम्यामध्ये पहिल्यांदा नो नोंद असती, कारण पोलिसांना दिसतं की हा काय कुठं ॲक्सिडेंटली मृत्यू नाही, हा कोणतरी वार केली, मग त्या अज्ञात व्यक्तीने बोक्सून हत्या केली, जीव गेला होता त्याचा, ते काय विषय राहिला नव्हता. तरी पण न म्हणजे फॉर्मॅलिटीज म्हणून शासकीय रुग्णालयात पाठवलं, पी एम झालं. पी एमच्या रिपोर्टमध्ये पण ते की कमी अधिक प्रकारचे वार, पी एम रिपोर्ट हा फार सूक्ष्म असतो, ध्यानात ठेवा की दोन जण असले पाहिजे, हत्यारे कुठले असले पाहिजे हे वारावरून समजतं, किती खोलींचीच्या द जखमा आहेत हे सुद्धा कळतं. असं आहे. म्हणजे एखादी लय फोर्सफुली जर मारलं की एका ताकदच माणूस असन, म्हणजे एका असं दारू पिणाऱ्या बारीक मानगुटाच्या मारकाट माणसाने वार करणं आणि एका पैलवानाने वार करणं हे दोन्ही वारात फरक असतो, बराच ते डीपचा विषय, सगळे पॉईंट असतात ते मध्ये. तो पोलिसांनी त्या पंचनाम्याची ती तारीख बिरीख टाकली, सगळं व्यवस्थित पंचनामा केला आणि गेला. पेरले काही दोन एक दोन गुप्तहेर, लगेच कळतं कुणाचं काय, लोकांना सगळे लफडी कुणाची माहिती, पण लोकांना त्यांना वाटतं आम्हाला माहीत नसतं. ते सांगितलं बाबा की असा असा माणूस रवी लोखंडे आहे जवळ आपल्या शिवजवळचाच, त्याचा विषय चाललेला होता, असं गुप्त दबक्या आवाजात चर्चा आहे. उचलला रवी लोखंडला, प्रोटी पंटर उचलला.
आता विषय इथं किती गंभीर आहे बघा. आता त्यांनी कायदा थोडा समजून घ्या. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये कबुली जबाब दिला. शेबाईच्या आणि हिला बी अटक केली. ही आर्ची, तो रवी आणि तो रोटी पंटर या तिघांना अटक केली. त्यांनी जो कबुली जबाब दिला तिघांनी मिळून तो सेम होता की आमचे अनैतिक संबंध लग्नाच्या आधीपासून होते ना, आम्ही ते हे केलं. हे यांनी कोर्टात सांगितल्यावर ह्या त्या जबाबाला काही अर्थ नसतो कोर्टात, न्यायालय प्रक्रियेत. कोर्ट काय मागतं, को कोर्ट तुमची तुम्ही किती भावनाशील मानता, तुम्ही तोंडी काय सांगता अजिबात डोक्यात घेत नाही. कोर्टाचं कसं असतं, न्याय न्याय म्हणजे न्याय कसा मिळतो तुम्हाला सांगतो. कोर्टाला लागतात पुरावे. मग पुरावे जमा करण्यासाठी दोन दिवसांनी त्यांना परत घटनास्थळी आणलं. घटनास्थळी मग तुम्ही चाकू कुठं पडले, ह्यांनी तिचे चाकू होते मोठे, तिथून अर्धा किलोमीटर त्यांना गाडीतूनच असे फेकून दिले होते ओढ्यात एका, तर थोडं पाणी होतं शीतं फेकलं, तेवढा तेवढा परिसर त्यांनी चेक केला. ते चाकू ताब्यात घेतले, एक मा एक पाण्यात पडला होता आणि एकही, पण दोन्ही चाकूवर सुकलेलं रक्त होतं, ते घेतलं. ते रक्त हे रक्त मॅच झालं पाहिजे, त्याला फॉरेन्सिकचा हे लागतो. याला हे काम कोणाचं आहे, पोलिसांचं आहे. पोलिसांनी त्यांचं काम परफेक्ट केलं, ते पुरावे गोळा केले, फॉरेन्सिकचा रिपोर्ट घेतला की हेच हत्यार, हे फिंगरप्रिंट एक्सपर्ट घेतला, त्याच्या एका ह्याच्यावर सापडला अंगठ्याचा ठसा साईडचा, ते मॅच झालं. हे सगळे पुराव्यासाठी तिथं गेले. ह्या पुराव्यांच्या आधारे आणि ते ते जे पुरावे आहेत कलम सत्तावीस या अन्वये ते पुरावे दाखल केले जातात. आणि कलम सत्तावीस अन्वये जे प्रथमदर्शी पुरावा नाही, कारण इथं नेत्र पुरावा नव्हता, नेत्र म्हणजे प्रत्यक्षदर्शी कुणी नव्हतं, हे ध्यानात ठेवा. ते असेल तर उत्तम होतं काम, आणि असून बी फायदा नाही, ते पलटतात. कायद्याला कसं नाचावलं तुम्हाला सांगतो. सत कलम सत्तावीस अन्वये सगळे पुरावे फॉरेन्सिक विरेन्सिक सगळं जमा केलं. कपडे खून करताना त्याचे जे रक्ता चिळकांड्या उडले यांच्या कपड्या उडाल्यात, आरोपीचे गाम आरोपीचेच कपडे आहेत त्याचा पुरावा लागतो, ते रक्ताचे परत सॅम्पल लागतात, ते सगळे पुरावे पोलिसांनी परफेक्ट काम केलं, सगळे पुरावे गोळा केले. हे कधी केले, दोन दिवसानंतर. आणि केस स्टँड केली की ते देऊन टाकले, कोर्टासमोर हजर केले. आता आरोपी तिथं आहेत, पुरावे तिथंच आहेत सगळे. मग न्याय प्रक्रिया कशी चालायला पाहिजे तुम्हाला सांगतो. आरोपीचे जे वकील होते, काळाकोट खतरनाक कार्यक्रम असतो काळाकोटचा. काळाकोटचं कसं असतं, खऱ्याचं खोटं खतरनाक करतात, ते बारीक स्टडी करतात. ते कोण मेलं काय मेलं हे वकिलाला त्याशी काय घेणं देणं नसतं. दोघांची आर्ग्युमेंट एकमेकाची चलती आणि त्याच्यातून जे पुरावे पुढे येतील त्यातून निकाल होत असतो पुढं. आरोपीचा वकील लय हुशार, लय चाणाक्ष बुद्धीचा माणूस, त्याने डोकं लावलं मानला. आणि त्या आरोपीचा वकील असं की त्याची फिलई असती, काही लाखात असती, असं हे पण सांगतो. सोडवायचं मला सोपं आहे, नाही तर मग फाशी ती काय बाकीचं साधं सांगत नाही, फाशी होईन, फाशी का दोन चार लाख जास्त काच कावत्यात, जाऊन द्या मरू द्या, त्यांचा जो धंदा आहे त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं नाही.
या ठिकाणी ते पुरावे जमा झाल्यावर दोघांचे आर्ग्युमेंट झाली, सगळं झालं सगळं. आरोपीचा व वकील इतका हुशार, त्यांनी डोकं लावलं. त्यांनी जे स फिर्यादीच्या माणसांनी, त्या रवीच्या घरच्यांनी, भावांनी, चुलत्यांनी काय ते जे आरोपपत्र दाखल केलं होतं ते नीट पाहिलं. बघा, त्यांनी इतकं न्यायालयासमोर कॅस केस स्टँड झाली, नंतर केस हेरिंगला लवकर निकाल लागतो, ते दोन अडीच वर्ष लागतात. हेरिंगला आली आणि जाबजबाब चालू झाली. त्यावेळेस महत्त्वाचा मुद्दा न्यायालयाच्या समोर आणून दिला आरोपीच्या वकिलाने. तो काय होता सांगतो तुम्हाला, की हे आरोपपत्रच चुकीचं आहे साहेब, आणि मला प्रूफ करायची संधी द्या. न्यायाधीश म्हणले ठीक आहे बोला. जे टायमिंग आणि तारीख मृत्यूच्या पंचनाम्यात टाकली होती, म्हणजे सुरुवातीला बॉडी पडली होती जागा त्यावेळेस गेलते, सेम तीस तारीख दोन दिवसानंतर तीन दिवसानंतर जेव्हा ते फॉरेन्सिकचं त्यांनी हे केलं, पंचनामा केला, ते म्हणजे मर्डर वेपन सूर्य सापडल्यानंतर एक पंचनामा करावा लागतो, तीस तारीख दोन दिवसांनी सेम त्याच्यात. ही चूक कुणाची? पोलिसांची, लक्षात घ्या. कायद्याला काय हे नसतं, तर पोलिसाची ज्यांनी हे केलं त्याचीच उलट तपासणी झाली तिथं. पण ती मिस्टेक होती, ती चूक होती, ती त्या आपल्या म ग्रामीण भाषेत त्याला खैराची खोटी म्हणतात, की सेम तारीख म्हणले ही बघा हे सा लगेच पुरावे हे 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 चुकीचं आहे सगळे आरोपपत्र माझं. तेवढ्या एका पुराव्याचा आधार घेऊन आदरणीय माननीय जज साहेबांनी तिन्ही आरोपीची निर्दोष मुक्तता केली. अबा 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 होळी बिळी काय नाही, ही ही न्यायव्यवस्था आहे. बरं करू दे, तीन तिन्ही आरोपीची निर्दोष मुक्तता केली, ते सुटले, तिथं थांबलं नाही विषय. ती वकील जे त्याला थोडं वाईट वाटलं, आईला खून ते यांनीच केला होता अनैतिक संबंधातून, ते रवी बिचारा उगच गेला, धंदाच बेकार आहे आपला, पण काय करतात आहे, गंदा आहे पर धंदा आहे, का दिलाच नाही. हा घरी गेला वकील साहेब, बायकोला चहा करायला सांगितला, आली भाऊ गाडी त्या आरोपीची, त्यो तुमचा रवी भोसले अजून दोघं तिघं कार्यकर्ते दोन्ही आरोपी आले, हार तुरे फुलं अमकं तमकं. म्हणला मला काय हे नको, तुमची फी मिळाली मला, मला तुमचा हारतूर नको, काय नको काय नको, तुम्ही जा. ते फिरून बसलेला सोडून गेली. वकिलाला कुठेतरी वाईट वाटलं, तुम्हाला सांगतो, ते रवी म्हणजे काय कारण नसताना मारला होता यांनी आणि मी त्यांना निर्दोष सोडलं, याचं कुठं दुःख होतं. शेवटी वकील बी हा माणूसच आहे, त्याचे बी पाटेपोटे आहेत. ही गेली निघून, म्हणजे जाऊन द्या आपण सुटलो तर खरं ना, जाऊन द्या मरू द्या, बरं ठीक आहे. चार महिने गेले, सहा महिने गेले, वर्ष गेले, दोन वर्षाचा कालावधी त्याच्यानंतर गेला. आणि हा हे जे वकील महाशय आहेत ते एक दिवस जिल्हा कोर्टामध्ये काही कामानिमित्त असताना आबा पाटील त्यांना दिसले. आबा पाटील कोण आहे माहिती आहे का? त्यांच्या त्या गावचे पोलीस पाटील जिथे ही घटना घडली, कारण आरोपी सुटले होते. आबा पाटलांना बघितलं, म्हणले ते रवी भोसले मर्डर केस ते काय झालं पुढं?
म्हणले काय सांगायचं साहेब, म्हणला ही जी अर्चना आहे हिने ते दुकान बंद केलं, ते मालबिल सगळं विकून टाकला. हिने काही दिवस सहा सहा महिने चार चार महिने तिकडे राहायला सुरुवात केली. गेल्या असत्या बारा महिने आयुष केली असेल, करू द्या, त्याबद्दल वाद नाही. आजची मला आजची परिस्थिती काय आहे, ती दोघं आज आज जी तारीख आहे ना ह्या मार्च आज ते दोघं जिवंत आहे, महिन्याभरापेक्षा जास्त जगणार नाहीत. अर्चनाच्या गर्भाशयाचा तिला पिशवीचा कॅन्सर झाला आहे, लास्ट स्टेजला आहे. म्हणून तर मी नावं आणि ठिकाण बदलले स्टोरीमध्ये. स्टोरी महत्त्वाची, बाकी काय महत्त्वाचं नाही. तुम्ही बोध घ्या. तिला गर्भाशयाचा कॅन्सर झाला आहे आणि हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे याच्या पोटात आठवड्याला जाऊन पाणी काढावं लागते, ते बी जगू शकत नाही. म्हणजे कार्यक्रम कोणी केला तुम्ही म्हणता ना देव नाही दुनिया नाही ना, नियती आहे का नाही, तिने केला का नाही? ज्यांनी आत्ती केलं त्यांना कोर्टातून सुद्धा सुटले, पण वरच्या कोर्टात काय तिथं अपील नाही महाराज, देवाची काठी. मग ती बाळूमामाची असन, आता स्वामी समर्थांची असन, आता पांडुरंगाची असन, देवाची काठी लागती पण आवाज करीत नाही. हा तुम्हाला तुम्ही खरंच हातजोडी विनंती आहे, अनैतिक संबंध सोडा, नाही तर तुमची स्टोरी मी इतकी रंगवून सांगन ना, हा, मी काही दिवसांनी तुम्हाला म्हणतो अर्ध्या तासापेक्षा जास्त एपिसोड बनवणार आहे मी, लेटीपमध्ये शिरणारा माणूस, हा असा विषय. त्याच्यामुळे तुमची स्टोरी सांगायची नसेल ना. आणि आता कसं झाले, चॅनल मोठा झाल्यामुळं माझा सबस्क्रायबर मारायला लागला, मला याचं वाईट वाटतं, दुःख हे खरं. तुम्ही हा विषय सोडून द्या आणि याच्यातून बोध घ्या. अनैतिक संबंध हे तुम्हाला शेवटपर्यंत नाही चूक कसल्या ना मार्गाने पण काटा काढल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही कुणाचा लोकांचा एखाद्याचा आईबाईचं लेकरू मारायचा प्रयत्न केला ना, बायांना सांगतोय नालायक ज्या नवरा असून दुसरीकडं काशी करतात त्यांच्यासाठी सांगतोय, शिती आहे नियती, लक्षात घ्या. कोणाची हत्या करू नका, कोणाचा जीव घेऊ नका, एवढं मला तुमच्यापर्यंत सांगायचं होतं. रामकृष्ण हरी माऊली.